नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीची चटणी करणार आहे. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि त्यात टमाटे घालायचं आहे, शेंगदाणे बिलकुल नाही घालायचे, खोबरं नाही घालायचं, एकदम वेगळी चटणी करणार आहे. चला मग त्याला सुरुवात करूया. टमाटर आणि मिरचीची चटणी करायची आहे. तर मी सगळ्यात आधी काय केलेलं आहे माहिती आहे का, हे अशा लांब मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कमी तिखट असते त्या, आणि हे छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत ही 4-5, म्हणजे तिखट होण्यासाठी, कारण की कमी तिखट असतात ना, त्याच्यामुळे थोडेसे मी घेतले. तर तुम्हाला नको असेल तर नका घेऊ, हे बाजूला ठेवले तरी पण चालते, पण मला थोडी तिखट करायचे म्हणून मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. थोडासा लसूण घेतलेला आहे आणि एक टमाटर चिरून घेतलेला आहे, मोठं घेतलेलं आहे टमाटर चिरून. आता हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर ना ही मिरच्या येते ना डोळ्यात उडीने म्हणून ही अगोदर कट करून घ्यायच्या बरं का. मग भाजताना काय माहिती आहे का, टाळा बसेपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे ते हे होणार नाही, ते चरचर बी लागणार नाही. आणि असं मोडून भाजल्या ना म्हणजे काय होतं माहिती आहे का, डोळ्यात उडणार नाही ते ह्याचं बी, त्यामुळे असे सगळे असे मोडून घ्यायचे. हे बघा आता ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या त्या. कढई अगोदरच मी तापत ठेवली होती. थोड्या अशा हलवून घ्यायच्या, म्हणजे हे करून घ्यायच्या, परतून घ्यायच्या थोड्याशा 2 मिनिटं तरी. मिडियम गॅसवरच परतायचे ते, म्हणजे खकाना उठत नाही, फुल गॅस करायचा नाही, लय बी मिडियम नाही. थोडंसं तेल वतायचं ह्याच्यात, मी एक पळी तेल ओतणार आहे. तेल ओतलं ना तोंड मागं घ्यायचं आहे, नंतर असे बी उडतात ना त्याच्यातलं तोंडावरती. चांगलं टाळा बसेपर्यंत असं परतून घ्यायचं भाजून. टाळा बसेपर्यंत मी अशा परतून घेतलेल्या इथे बरं का मिरच्या. आता या मिरच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया, लसूण पण टाकून घ्यायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा 1-2 मिनिटं तरी. टमाटर लय वेळ परतायचं नाही, पाणी सुटेपर्यंत एक 5-10 मिनिटं परतायचं आहे. नंतर ना चटणी अशी पाण्यासारखी होते, त्यामुळं जास्त नाही परतायचं, 2 मिनिटं परतायचं. खायला मस्त होते बघा, जर तोंडाला चव नसेल तर ही चटणी नक्की करून बघा, मस्त अशी लागते. ज्याला काही जेवण जात नसेल तो पण भरपूर जेवण करणार.
त्यामुळे ही चटणी नक्की करून बघा, खायला एकदम टेस्टी लागते बघा, भारी एकदम. हे बघा, चांगला मोठा गॅस केलेला आहे आणि 2-3 मिनिटं तरी म्हणजे 5 मिनिटं तरी चांगलं असं परतून घेतलेलं आहे टमाटा. आता गॅस बंद करून घेणार आहे. हे बघा, ही थंड होण्यासाठी अशी ठेवून द्यायची आहे. कढईमध्येच ठेवा किंवा ताटात काढून ठेवा. मी कढईमध्ये अशी पसरून ठेवलेले झालेलं आहे सारण. आता हे मिरचीचं काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. हे बघा असं तुम्ही याच्यात जिरं टाकलं तरी पण चालतंय बरं का. मी याच्यात जिरं नाही टाकलं, मी आता फोडणी देणार आहे जिऱ्याची, त्यामुळं ह्याच्यात नाही टाकलं. तुम्ही परतताना टाकलं तरी पण चालतंय. मिक्सरच्या भांड्यात सगळं सारण घेतलेलं आहे काढून. आता यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही, खराट नाही करायचं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकायची म्हणजे का माहिती आहे का, मस्त लागते, एकदम भारी लागते बघा खायला. आता ही बारीक पेस्ट करून घ्यायची. तुमच्याकडे खलबत्ता असला तर खलबत्त्यात पेस्ट करा, माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी मिक्सरला बारीक करणार आहे. हे बघा, मस्त अशी बारीक केलेली आहे. आता ही परतून घ्यायची. तुम्हाला परतून घ्यायची नसली तर नका घेऊ, मी जिरं टाकून परतून घेणार आहे. बघा, त्या मिरच्या भाजल्या होत्या ना, त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल ओतणार आहे आणि चांगली अशी परतून घेणार आहे. तोंडाला अशी चव येणारी अशी चटणी भारी होती बघा ही. ह्यात काय शेंगदाणे हे टाकायची काही गरज नाही. थोडंसं तेल कडकडीत तापू द्यायचा. बघा, चांगलं असं तेल असं गरम झालेलं आहे. थोडंसं जिरं टाकायचं, अर्धा चमचाभर जिरं टाकायचं. जिरं चांगलं असं तडतड उडू द्यायचं आहे. चांगलं असं लाल झालेलं आहे जिरं. आता याच्यात चटणी बिलकुल बी असं हे करायचं नाही, परतून घ्यायच्या. चल परतायची तर नका परतू, तशी खाल्ली तरी पण चालते, पण परतल्यावर जरा वेगळी टेस्ट. आणि जर तिखट तुम्हाला थोडी असली, हिरवी मिरची असते ती मी थोडीशी टाकलेली 4-5 म्हणून, तर लय वेळ नाही परतायचा. करपूत्र अजिबात द्यायची नाही, घ्यायची. हे बघा, चांगली परतलेले दिसते. हे बघा चटणी बघितली का तुम्ही? भातासोबत पण खायला तर दुपारच्या जेवणाला तर लय टेस्टी लागते. हे बघा, मी सगळी यात काढून.
एक चपाती घेतलेली आहे खायला. आता इथं मी काढून घेते, मला थोडीशी खायची. हे उरलेली बाजूला ठेवून देणार आहे. या मग गरम गरम टमाटे चटणी आणि चपाती खायला. आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा बरं का.